आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन अंतर्गत दोन एम बीच्या आत त्या ठिकाणी आपल्याला पीडीएफ बनवायची. तरी हे डॉक स्कॅनर आहे बघा, हे डॉक स्कॅनर प्ले स्टोअर देखील उपलब्ध आहे. याला या ठिकाणी मी टच करतो एक किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. या डॉक स्कॅनरला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी बघा हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला, खाली ऑप्शन दिसतं बघा, प्लस चिन्ह दिसतंय, प्लस चिन्ह या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी इम्पोर्ट फ्रॉम गॅलरी बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि वरती बघा ऑल मीडिया आहे बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आणि कॅमेरा जिथे असेल, कारण आपण कॅमेऱ्यात फोटो घ्यायचे, जे काय असेल कॅमेऱ्यात कुठं तुमचे जे फोटो ठेवलेले असतील त्या फोटोला या ठिकाणी क्लिक करायचं, याला या ठिकाणी क्लिक करतो. असे तुम्ही दोन तीन फोटो या ठिकाणी घेऊ शकता. आणि खाली बघा इम्पोर्ट शब्द दिसतो तुम्हाला, इम्पोर्टला या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला आता हे हे जे बाण दिसतं बघा तुम्हाला, हे बाणाने व्यवस्थित या ठिकाणी करून घ्यायचं. याला या ठिकाणी मी व्यवस्थित करून घेतो सर्व. दोन एम बीच्या आतमध्ये तुम्ही दोन तीन फोटो या ठिकाणी घेऊ शकता. याला व्यवस्थित केल्यानंतर बाणाने या ठिकाणी त्याला व्यवस्थित करून घ्या. आणि खाली बघा आयरोचं चिन्ह दिसतं तुम्हाला, आयरोचं चिन्ह, हा जो आयरोचं चिन्ह दिसतंय याला या ठिकाणी क्लिक करा. परत हे फोटो व्यवस्थित करून घ्या बोटानं, या ठिकाणी हे बोटानं व्यवस्थित करून घ्या. परत या आयरोच्या चिन्हाला या ठिकाणी क्लिक करा. परत हाही फोटो व्यवस्थित करून घ्या. नंतर हा जो नेक्स्ट ऑप्शन दिसतो तुम्हाला या ठिकाणी आता फोटो संपलेले, मी तीन फोटो घेतले, त्याला या ठिकाणी नेक्स्ट या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी तुम्ही कलरही सेट करू शकता. कलरला या ठिकाणी मी क्लिक करतो. माझा जो ओरिजिनल कलर आहे तो ओरिजिनल कलर या ठिकाणी मी घेतो. सर्वांचं या ठिकाणी तीन फोटोंचं या ठिकाणी ओरिजिनल ओरिजिनल कलर येऊन जाते. तर बरोबर चिन्ह दिसते बघा तुम्हाला, बरोबर चिन्ह या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी हे तीन फोटो खाली डॉक्युमेंटच्या खाली याला या ठिकाणी क्लिक करा. आता हे जे तीन फोटो आहेत त्या तीन फोटोला या ठिकाणी क्लिक करा. एक पहिला, दुसरा, तिसरा, तीन फोटो या ठिकाणी मी क्लिक केले आणि वरती तीन डॉट दिसतात तुम्हाला, तीन डॉट या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी पीडीएफ ऑप्शन दिसतो तुम्हाला, पीडीएफ ला या ठिकाणी क्लिक करा. आता खाली सेव्ह ऑप्शन आहे बघा, सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. इथं तुम्ही नाव लिहू शकता जे आपल्याला ज्याची आपण पीडीएफ बनवणार आहे. या ठिकाणी मी लिहून घेतो. हे फर्निचर आहे बघा, विद्यार्थ्याच्या प्रमाणात फर्निचर उपलब्ध. ओके करतो.
आता या ठिकाणी आपल्याला दोन एम बी दोन एम बीच्या आत पीडीएफ हवी. या, या ठिकाणी तीन पॉईंट तीन नऊ म्हणजे हे जास्त पीडीएफ जास्त एम बी झालेली आहेत. आणि या ठिकाणी पीडीएफ सिलेक्ट करा. हे बघा, हे इमेज आहे आणि हे पीडीएफ आहे. पीडीएफ या ठिकाणी सिलेक्ट करा. आता कंप्रेस करा. कंप्रेस हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, कारण आपल्याला दोन एम बीच्या आत करायची आहेत, दोन एम बी पर्यंत करायची आहेत, ही तीन एम बीच्या वरती आहेत, म्हणून कंप्रेस नावाला या ठिकाणी मी क्लिक करतो. आणि हे जे हे जे रेषा दिसते तुम्हाला निळ्या कलरची या ठिकाणी रेषा दिसते, याला ठिकाणी मी जे हाय आहे बघा असं बोटाने या ठिकाणी मी याला कमी जास्त करतो. बोटाने असं कमी करा त्याला. या ठिकाणी बघा दोन एम बीच्या आत झाली असेल तिथपर्यंत त्याला घ्या. हे झाले, आता दोन एम बीच्या आत झालेले आहेत. आता याला सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. आता आपल्या तुम्ही कुठे सेव्ह करू शकता. या ठिकाणी मी सेव्ह टू my डॉक्युमेंट्सला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी क्लिक करतो, या डनला या ठिकाणी क्लिक करतो. आता आपण क्रोम ब्राउझर येऊया. या ठिकाणी स्कूल पोर्टल एवढं टाईप करा. जी पहिली साईट आहे ती पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. आणि कोपऱ्यात बघा हे जे या ठिकाणी दिसते बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन दोन हजार पंचवीस सव्वीस याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा कोपऱ्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही जी टॅब दिसते बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ती ओपन होते. तर यामध्ये बघा part A, part B, part C असे तीन भाग पाडलेले आहेत. आता आपण डॉक स्कॅनरवर पीडीएफ बनवली दोन एम बीच्या आत, तर या ठिकाणी ती अपलोड करायची आपल्याला. फर्निचरच्या बाबतीत मी केलेले बघा, शालेय फर्निचर निर्लेखन. या ठिकाणी मी दोन दोन किंवा तीन फोटोची या ठिकाणी पीडीएफ बनवलेली आहे. आता या ठिकाणी मी चूज फाईल या ठिकाणी क्लिक करतो. तिथं पीडीएफ बनवून ठेवलेली असेल त्याला या ठिकाणी क्लिक करा. त्याला या ठिकाणी क्लिक करतो. बोटन या ठिकाणी क्लिक करा. वरती सिलेक्ट ऑप्शन आहे, सिलेक्ट ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ती आलेली आहे बघा. आता मात्र हे सर्व केल्यानंतर किंवा हे या ठिकाणी बघा ही पीडीएफ मी या ठिकाणी अपलोड केली, फर्निचर शाळेचं नाव, तर खाली सेव्ह ऑप्शनला क्लिक करा. बघा data save successfully, click here याला या ठिकाणी क्लिक करा. परत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फर्निचरचं फर्निचरला ती पीडीएफ अपलोड झाली आहे की नाही. या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी असं लिहून येते बघा, या ठिकाणी ती अपलोड झालेली आहे.
आता बघा, आपल्याला हे एकोणीस डिसेंबरच्या आत सर्व करणे बंधनकारक आहेत. प्रत्येक शाळेला फायनलाइज करणे बंधनकारक केलेले आहे. बघा, या ठिकाणी part A, part B, part C असं केलेले आहे. पार्ट ए म्हणजे पायाभूत सुविधा अडतीस गुण, पार्ट बी म्हणजे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण, शैक आणि पार्ट सी शैक्षणिक संपादन एकसष्ट गुण, असे दोनशे गुणांचे या ठिकाणी आहेत. तर हे लवकर लवकर हे पूर्ण करा, म्हणजे आपल्याला पुढच्या टॅबवर जाता येते. तोपर्यंत नेक्स्ट टॅबवर म्हणजे पुढच्या टॅबवर जाता येत नाही जोपर्यंत आपण हे पूर्ण करत नाही. हे सर्व नोंदी आणि सर्व या ठिकाणी पीडीएफ बनवा. दोन तीन फोटोंची या ठिकाणी पीडीएफ बनवू शकता आणि या ठिकाणी शाब्दिक वर्णन करा. शाब्दिक वर्णन करत असताना इकडे ज्या ज्या अर्थी इकडे लिहिलेलं बघा, शाळेमध्ये वर्ग अध्यापना उद्देशाने पुरेशे व हवेशीर वर्ग खोल्या आहेत, ते हेच या ठिकाणी टाईप करा. आणि बघा, शाळेमध्ये वर्ग अध्यापना उद्देशाने पुरेशा व हवेशीर वर्ग खोल्या आहेत असं टाईप करा. हे सर्व तुम्ही व्हॉइस टायपिंग देखील करू शकता आणि टाईपही करू शकता. हे सर्व अगोदर टाईप करा, सेव्ह करा. हे सर्व पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला पुढच्या टॅबवर जाता येते. म्हणजे अशा प्रकारचं आपल्याला पीडीएफ या ठिकाणी बनवायची आणि अपलोड करायची आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.